हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजची माळ होती तुळशी माळ, रंग होता लाल. त्यानंतर ना मला हे एक पार्सल रिसीव झालं होतं, म्हणजे मी सायलीकडनं हे पार्सल तिचे जे रिव्ह्यू वगैरे होते ना ती इन्स्टाला किंवा व्हॉट्सअपला टाकत असती. सायली पिसाळ म्हणून तिचं पेज आहे, तुम्ही नक्की तिला व्हिजिट करा तिच्या पेजला. तर माझ्या डोळ्याखाली ना खूप डार्क सर्कल होते, माझे जे लिप्स होते ते पूर्ण ब्लॅकिश व्हायला लागले होते. डिलेवरीनंतर हे मला प्रॉब्लेम सुरू झाले होते. तर मी तिचे रिव्ह्यू वगैरे बघून ना मी हे परचेस केले होते. म्हटलं जेव्हा मला रिझल्ट येईल ना तेव्हा मी रिव्ह्यू नक्की शेअर करेल आणि मला खरंच रिझल्ट आला आहे. तर त्याच्यामध्ये डे आणि नाईट क्रीमचा कॉम्बो असतो, जे की तुमचे डार्क सर्कल किंवा चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतात ना, त्याचे डाग वगैरे असतात ना, ते सर्व तुमचे रिमूव्ह करतं. आणि माझं ना पूर्ण डार्क सर्कलसुद्धा रिमूव्ह झाले होते आणि माझ्या लिप्स पुन्हा पिंक व्हायला सुरुवात झाली होती. खरंच खूप छान तिचा रिझल्ट आहे. नंतर ना मी पूजा वगैरे खूप छान अशी करून घेतली होती आणि जेव्हा देवी किंवा बाप्पा आपल्या घरी असतात ना, खरंच खूप पॉझिटिव्ह घरात फील होतं. त्यानंतर मी पूजा वगैरे छान केली होती आणि नंतर फराळाचं करायला घेतलं होतं. तर आज माझ्या फराळामध्ये होता दुपारच्या भगरीची भाकरी, म्हणजे त्याला वराईसुद्धा म्हणतात काही ठिकाणी, आणि लाल भोपळ्याची भाजी होती. त्यानंतर ही जी तुम्हाला देवी दिसती ना आपली तुळजाभवानी, तर ती मी ना माझ्या देवघरातच स्थापन केली होती. खाली मला पाहिजे तेवढी पुरेशी जागा नव्हती आणि देवघरातसुद्धा चालते ती. आणि त्यानंतर ना रात्रीच्या टायमाला असं थोडं आहे ना खूप मूड ऑफ ऑफ वाटत होता, म्हणून म्हटलं चला आपण ना इथे गरबा वगैरे चालू होता सोसायटीमध्ये, तर जाऊन बघूया. आणि जेव्हा आले ना खरंच खूप फ्रेश वाटलं मला आणि असं वाटलं यार आपण ना हे सर्व मिस करतोय. लाईफमध्ये जेवढं काम महत्त्वाचं आहे ना तेवढं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि त्या लेडीज खरंच खूप छान त्या गोष्टी एन्जॉय करत होत्या. त्यांना बघून वाटत होतं यार आपण सुद्धा हे केलं पाहिजे, पण म्हटलं आहे ठीक आहे, आणखीन 6-7 दिवस आहे आपल्याकडे, तर करूया आपण. आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग जर आवडत असेल ना तर please do like, share and subscribe guys. त्यानंतर आज एवढं काही स्पेशल नव्हतं माझ्या ब्लॉगमध्ये दाखवायला. सायलीचे प्रोडक्ट तुम्हाला दाखवले, खरंच खूप स्पेशल आहे. Thank you so much Sayali. आणि बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा गरबा किंवा डान्स वगैरे असाच होतो का आणि तुम्ही सुद्धा एन्जॉय करता का, ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या रात्रीच्या फराळामध्ये होती साबुदाणा खिचडी, दही आणि केळी. तर असा होता आजचा ब्लॉग. भेटूया परत पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.